जय शिवराय मित्रांनो. तर बघा, मराठा बांधव या ठिकाणी आता बसलेत, कारण की वाशी या ठिकाणी सर्व बाजूने चक्का जाम झालेला आहे, पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, काही मारा मराठा बांधवांना भूक पण लागलेली आहे. तर आपापल्या गाडीमधून गॅस शेगडी बाहेर काढली. हे बघा, हे श- हे सगळं बाहेर काढलं. काय बनवताय काका?
आता सध्या आम्ही आता शेवभाजी भास पोळ्या दिल्यात आम्हाला आमच्या समन्वयकाने.
हां.
पोळ्या आहेत आमच्या शिल्लक, आम्ही भाजी बनवून पोळ्यासोबत भाजी खाणार आहे.
कुठली भाजी बनवताय?
आता आम्ही शेवभाजी बनवणार आहे.
तर बघा, हे शेव भाजी बनवताय.
हो. शेवभाजी, हा, शेवभाजी बनवणार आम्ही.
हे बघा, कुठले तुम्ही?
आम्ही माजलगाव तालुक्या सेलगाव थडीचे. मा माजलगाव तालुका, हा, सेलगाव थडी.
माजलगाव. अच्छा. या वाशी रस्त्यावर सगळ्या बाजूंचे रस्ते टोटली पॅक झालेले आहे. शेकडो किलोमीटर, शेकडो शेकडो किलोमीटरपर्यंत ह्या रांगा लागलेल्या आहे, ह्या ट्रॅफिक जाम झालेले आहे. त्याच्यामुळे हे सगळे लोक, हे मराठा बांधव जागा मिळेल तिथं सावलीला आराम करताय बघा, कारण की कुठं जायला जागाच नाही राहिलेली बघा. आणि बऱ्याच लोकांना आता भुका पण लागल्यात, पण आता स्टॉल पण नाही आहे या ठिकाणी आता, कारण पुढे सभा पण लागलेली आहे. तर आपापलं या ठिकाणी मग ते स्वयंपाक बनवताय. काका, तुम्ही किती लोक आलेत?
हम्म, शेलगावमधून आम्ही चौदा लोक आहेत.
चौदा.
हो.
कुठली गाडी आणली?
पिकअप आणलं, पिकअप.
पिकअप.
हो हो.
मनोज दादा जर मुख्यमंत्री झाले तर?
म्हणून मुख्यमंत्री झाले तरी आवडेल आम्हाला.
आवडेल ना?
हो, नक्की.
काका, तुम्हाला?
हा, आवडेल दादा मुख्यमंत्री.
तुम्हाला? काका, तुम्हाला?
आम्हाला बी आवडेल.
तर बघा, या सर्व मराठा बांधवांची इच्छा आहे की मनोज दादा मुख्यमंत्री झाले तरी चालेल आणि यांचा सर्वांचा सपोर्ट त्यांना राहीलच.
पूर्ण.